एखाद्या न्यायालयात तिथेच कार्यरत असलेला सरकारी वकील स्वतःचे जीवन संपवतो, ही घटना केवळ धक्कादायक नाही, तर असंख्य प्रश्नांना जन्म देणारी आहे. वकील म्हणजे समाजाच्या डोळ्यातील विश्वास, कायद्याच्या बाजूने लढणारा योद्धा. पण असा योद्धाच जर स्वतःचा पराभूत होऊन गळफास घेतो, तर न्यायव्यवस्थेवरील विश्वास किती हादरतोय ही कल्पनाही करवत नाही. बीडच्या वडवणी न्यायालयात बुधवारी सकाळी उघडकीस आलेली ही घटना फक्त एका व्यक्तीच्या आयुष्याची शोकांतिका नाही, ही आहे व्यवस्थेतील तडे, दबाव आणि न बोलता येणाऱ्या अडचणींचा आरसा. एका चांगल्या मनमिळाऊ स्वभावाच्या सरकारी वकिलाने टोकाचं पाऊल का उचललं? त्याला कुणाचा दबाव होता का, की वैयक्तिक संघर्ष त्याला गिळंकृत करून गेला? या प्रश्नांची उत्तरं अजूनही गूढतेच्या पडद्याआड आहे. आणि म्हणूनच ही केवळ आत्महत्येची बातमी नाही, तर एक अशी कहाणी आहे जी न्यायव्यवस्थेच्या भिंतीमध्ये दडलेल्या काळ्या सावल्या उघड करण्याची मागणी करते. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्यातील वडवणीत बुधवारी सकाळी घडलेली घटना संपूर्ण न्यायालयीन वर्तुळाला हादरून गेली. सहाय्यक सरकारी वकील VL Chandel यांनी आपल्या चेंबरमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी 10च्या सुमारास ही धक्कादायक बाब उघडकीस आली आणि पाहता पाहता संपूर्ण न्यायालय परिसरात खळबळ उडाली. फक्त 40 वर्षांच्या वयात आणि नुकताच झालेल्या नियुक्तीनंतर अवघे 7-8 महिन्यात अशा टोकाच्या पावलाने जीवन संपवणे हे सर्वांना अस्वस्थ करणारे होते. चंदेल यांनी जानेवारी 2025मध्ये सहाय्यक सरकारी वकील म्हणून रुजू होऊन कार्याला सुरुवात केली होती. नुकतेच त्यांचे करिअर सुरू झालेले असताना त्यांनी घेतलेल्या या निर्णयाने अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवले आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. त्यांच्या मृतदेहाला पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र प्राथमिक तपासानंतरही त्यांच्या आत्महत्येमागील कारण स्पष्ट झालेलं नाही. या घटनेनंतर सरकारी वकिलांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. न्यायालयात येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती, दुःख आणि धक्का यांचे मिश्र भाव उमटलेले दिसले. कुटुंबियांनी तात्काळ प्रतिक्रिया देत चंदेल स्वभावाने शांत, मनमिळाऊ आणि संयमी व्यक्ती होते. ते असे टोकाचे पाऊल कधीच उचलणार नाहीत, नक्कीच कुणाचा तरी दबाव किंवा अडचण त्यांच्यावर असणार असा आरोप केला. गावकऱ्यांनीही एकमुखानेच त्या मृत्यू प्रकरणी CID चौकशीची मागणी केली आहे. यात आणखीन एक धक्कादायक वळण म्हणजे पोलिसांनी एका चिठ्ठीचा उल्लेख केला आहे. मात्र त्या चिठ्ठीत नेमकं काय लिहिलं आहे याबाबत अधिकृत माहिती दिलेली नाही. पोलिसांना केवळ चिठ्ठी आढळली आहे, परंतु सध्या तिचा तपशील सांगता येणार नाही असे सांगितले. यामुळेच या मृत्यू प्रकरणी भोवतीचे गूढ आणखीनच गडद झालेले आहे. चंदेल यांचे सरकारी वकील सांगतात, ते सदैव प्रसन्नचित्त राहणारे होते. त्यांनी आत्महत्येचा विचार केला असेल हे विश्वास बसणारा नाही.
काहीतरी गंभीर दडलेलं आहे. काही सहकाऱ्यांनी तर थेट आरोप केला की त्यांच्यावर कोणत्या तरी स्तरावरून दबाव आणला जात होता. मृत्यूचे कारण समजू न शकल्याने समाजात असंख्य चर्चांना ऊत आला आहे. कोणी म्हणते की व्यावसायिक दबाव, कोणी म्हणते की वैयक्तिक आयुष्यातील अडचणी, तर कोणी राजकीय हस्तक्षेप असू शकतो. पण सत्य काय आहे हे समोर येणे आवश्यक आहे. गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी केली आहे की या घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, CID मार्फत तपास व्हावा, तसेच त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी. न्यायालयात कार्यरत असलेला सरकारी वकीलच जर आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचे काय, हा प्रश्न निर्माण होतो. हे केवळ वैयक्तिक आयुष्याशी संबंधित प्रकरण नाही, तर न्यायव्यवस्थेवरील विश्वासालाही धक्का पोहोचवणारे आहे. या घटनेने बीड जिल्हा हादरून गेला आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, चांगल्या स्वभावाचा, करिअरच्या उंबरठ्यावर असलेला सरकारी वकील असे टोकाचे पाऊल का उचलतो? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं आहे की पुढील तपास सुरू असून प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहिली जात आहे. मृत्यूचे नेमके कारण शोधले जाईल, पण तपासाची गती आणि पारदर्शकता यावरच सध्या सर्वांचे लक्ष लागलेले आहे. संपूर्ण घटनेतून दोन गोष्टी प्रकर्षाने पुढे येतात. पहिली म्हणजे मानसिक ताणतणावाचा मुद्दा आणि दुसरं म्हणजे न्यायालयीन वर्तुळात राजकीय दबावाचा संभव. या दोन्ही गोष्टी जर खऱ्या असतील तर ही फक्त एका व्यक्तीची आत्महत्या राहत नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करणारी घटना ठरते. चंदेल यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण बीड जिल्हा आणि न्यायालयीन वर्तुळ शोकाकुल झाले आहे. त्यांच्या कुटुंबियांचा विश्वास आहे की हे फक्त आत्महत्या नाही, तर कुणाचा तरी दबाव आणि कटकारस्थान आहे. गावकऱ्यांनीही ठामपणे CID चौकशीची मागणी केली आहे. आता सरकार आणि प्रशासनावर जबाबदारी आहे की या घटनेमागचं खरं सत्य उजेडात आणावं. आज प्रश्न फक्त एका सरकारी वकिलाच्या मृत्यूचा नाही, हा प्रश्न आहे न्यायासाठी लढणारा व्यक्तीचं जर असहाय्य ठरला तर सामान्य माणसाचे काय करावं? ही घटना मानसिक ताणतणावाच्या व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्याचे निदर्शक आहे का, की मग न्यायालयीन वर्तुळात राजकीय हस्तक्षेप आणि दबाव यांची काळी सावली आहे? ज्या न्यायालयीन भिंतींनी लोकांना आशा दिली पाहिजे तिथेच निराशाची छाया पसरली, हे संपूर्ण समाजासाठी चिंताजनक आहे. सरकारने तात्काळ निष्पक्ष चौकशी करून सत्य लोकांसमोर आणले नाही तर लोकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वासच डळमळीत होईल. म्हणूनच हा केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नसून संपूर्ण न्यायव्यवस्थेला हादरवणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर समाजाला हवं आहे, आत्ताच आणि तातडीने. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात मन महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.